दिसत आहे.
आमचे वाघ उपोषणाला बसले आहेत, आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत, आंदोलन अन्याय झाला तर अशाच पद्धतीनं सुरू राहील असं भुजबळ म्हणतात.
मग ते काय करणार आहे तेच सांगतो ना मी. काही लोक लिहित फेसबुकला, सोशल मीडियाला, संविधानाचं आंदोलन वडी उदरीत पहा, अमक्याचं आंदोलन पहा, बघा ना बघा, वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय तो, तू झोप घरात पांढऱ्या मिशा करून आणि लोकात लाव झुंज लाव मारा माऱ्या. तो शंभर टक्के दंगल घडणार आहे मराठ्यात आणि धनगरात, हे त्याचं कामच आहे. धनगर बांधवांनाच माझी विनंती आहे, तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा, तुमचं आरक्षण तुम्ही मागं याच्या नादी लागू नका, विनाकारण हे चिघळीणारे ते चिघळू देऊ नका. शेवटी निर्णय तुमचा आहे. शेवटी आता त्याचे वाघ आहेत तर आमचे कुणीतरी असतेनच ना. शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली, आमचे वाघ आहेत आणि रस्त्यावर उतरणार आहेत, तो हे वाघ रस्त्यावर उतरायचे तर जे तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तू दंगल घडून आणणार आहे, त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो हे छगन भुजबळ आहे, जातीवाद तेढ निर्माण करायला. तो वाघ रस्त्यावर येऊन नुसत्या मराठ्याला त्रास होऊन मग सांगतो तुला.
त्याला काय बोलावं हे कळत नाही, तो सारखं काहीतरी बोलत राहतो.
आणि तुला काय कळत आहे? तुला काय कळत आहे? संविधानाच्या पदावर बसतो, उपोषण बसितो, आंदोलन बसितो, आम्ही शांततेत आंतरवलीत बसलो तर सभा काय घेतो, त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिल्यात, वाटण्या केल्यात. तू असं म्हण, तू तोडीन म्हण, एक जण पाय तोडीन म्हण, एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं, हे वाटून दिलेत तिने, हिशे पाडलेत. मी हे बोलणार, मला सरकारचं बंधन आहे, मी संविधानाच्या पदावर बसलोय, मला बोलता येत नाही, तुम्ही बोला का चाखच, मी हाय तुमच्या मागं, असं वाटण्या पाडून देतोय तो. इतका तर त्याला काय कळतंय? ते कोणतं शान आहे, स्वतःला शान समजत आहे, तर असं वाटण्या पाडून देईन का बोलायच्या? आणि परत संपली तुम्ही, मी सत्तेत आहे, सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो, तुम्ही फक्त तिकडं म्हणा. म्हणजे हे काय आंदोलन आहे? आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजे, आम्हाला लिखी दिलं की त्यांना दिलं पाहिजे, आमच्याकडे मुख्यमंत्री आला की त्यांच्याकडे आला पाहिजे. बोलायचं सांगतो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं म्हणा नुसतं, मी आपोआप दबाव आणतो. मी आपले पडलेले फिरलेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो. मग तोच म्हणायचं सांगतो की मुख्यमंत्री मराठ्याचा आहे म्हणा. मग तसं म्हणलं की मला जवळ करते, काय नियत तुई, मला जवळ करते ना, मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईन, मग तुमची इज्जत वाढल, तुमची किंमत वाढल, तुम्ही नवीन नेते तयार होता, मी तर काय आता हायच तुमच्या मागे खंबीर सत्तेत, असलं सांगत आहे ती. आणि त्याला सांगत तरी लाज वाटली पाहिजे, त्याला वाटतं मला कुठून माहित होतं, लाज वाटली पाहिजे खरं. त्याला काय सांगतो आपण.